हार्ड फुलनेस ध्यान केंद्र, पांढरकवडा, गणेशपूर रोड, वर्धा येथे ही पद्धत इच्छुक लोकांना निशुल्कपणे कार्य करीत आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र आणि गोवा प्रांताचे अधिकारी अंजली बापट आणि झोन प्रभारी हेमंत खोरगडे यांच्या उपस्थितीत अत्यंत उत्साह आणि आनंदाच्या वातावरणात ध्यानाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यासाठी वर्धा येथील सर्व अभ्यासू बंधू आणि भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रामचंद्र मिशन या संस्थेमध्ये हार्ड फुलनेस ध्यान सरली राजयोगाची पद्धतीने होत आहे. ऐंशी वर्षापूर्वी स्थापन केलेली ही संस्था एकशे साठ देशात निशुल्क पद्धतीने पंधरा वर्षे आणि त्यावरील कोणतीही इच्छुक व्यक्तींना ध्यान शिकवतात. या साधना पद्धतीमध्ये आंतरिक बदल घडवून आणला जातो. पद्धतीचे वैशिष्ट्य आहे की ध्यान प्राणच्या माध्यमातून आंतरिक बदल घडवून आणते. या पद्धतीमध्ये आपण शांतता, भावनिक प्रकल्पता आणि केंद्रपणाचा आनंद घेऊ शकतो. आपल्या दैनंदिन जीवनात ध्यान अनिवार्य होत चालले आहे. या पद्धतीत शीतलीकरण प्रणाम होती. सोबत ध्यान, आंतरिक शुद्धीकरण, प्रार्थना या विधी आपल्या मनावर अत्यंत प्रभावीपणे कार्य करतात. सोबत ध्यान, आंतरिक शुद्धीकरण, प्रार्थना या विधी आपल्या मनावर अत्यंत प्रभावीपणे कार्य करतात. ब्युरो रिपोर्ट, तुषार रेड्डीवार, navswarajya न्युज प्रतिनिधी, वर्धा.
तर आम्ही अभ्यासी आहोत, प्रशिक्षक आहोत. तर ते सेंटर घेतल्यानंतर त्याची माहिती.
I am Rajagopalachari. So you
असं पंधरा मिनटं, वीस मिनटं सकाळी, पंधरा ते वीस मिनटं संध्याकाळी. मग तुम्ही स्वतःचा अनुभव स्वतःच बघाल आणि तुमचाच अनुभवच तुमच्याशी बोलेल.
लाईव्ह चॅनलमधून तुषार रेड्डी होतो. मी स्वतः.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.